काही लोक असे आहेत, खर्च वजा जाता किमान दररोज पाच ते सहा हजार रुपये घरी घेऊन जातात. तोच प्रकार आपल्या वसगडेकर सरांचा असणार आहे. एवढा त्यांचा जुना दोन हजार सोळा पासूनचा अनुभव आहे.
सरांनी आपल्याला सेवा दिल्या, त्या काही सेवांचा लाभ आम्ही घेतलेला आहे. इथून पुढं त्या सेवांचा आम्ही आणखीन लाभ घेईन आणि काय मदत लागली तर सरांना कॉल करेन किंवा मेसेज करेन.
वसगडेकर सरांनी आम्हाला टेक्निकली नॉलेज दिलं, त्याचा वैयक्तिक मी तर फायदा घेईनच, शिवाय माझे जे चार हँड आहेत हे किमान कौशल्यावरती आधारित आठ दिवसामध्ये तयार होतील, वेळ मिळेल तसं प्रॅक्टिस करतील. आणि यातल्या जवळजवळ चौदा सेवांचं नॉलेज आपणाला वसगडेकर सरांनी दिलं, त्या शंभर टक्के ॲप्लिकेशनमध्ये आणायचा, उपयोगात आणायचा प्रयत्न आम्ही सर्वजण करणार आहोत.
सरांनी पण आपल्याला छान प्रकारे आधार कार्ड, परत मतदान कार्ड, ई श्रम कार्ड कसं काढायचं हेही समजावून सांगितलं. एवढं डीपमध्ये जाऊन सांगितलं की ते व्यवस्थित हे झालं आणि संध्याकाळी जाऊन आम्ही त्याचं ब म्हणजे प्रॅक्टिस केलं म्हणा, तर ते व्यवस्थित जमलं. आणि.
मध्ये येऊन वसगडेकर सरांना आणि आपले प्रोग्राम ऑर्गनायझर आहेत पाटील सरांना तुम्ही सांगू शकता की आपण दिलेल्या तीन दिवसातल्या नॉलेजवरती आधारित किमान मी माझ्या कुटुंबाचा चरितार्थ चालवणे इतपत महिन्याला तीस ते चाळीस हजार कमवू शकतोय. कुठल्याही नोकरी
कशा पद्धतीनं आपलं ऑनलाईनची जी कामं आहेत त्याचं मार्गदर्शन अगदी सोप्या पद्धतीनं आपल्याला सांगितलेलं आहे. तरी त्यांचं जे मार्गदर्शन जे आपल्याला मिळालं ती त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी.
विजय वसगडे सरांनी आम्हाला काल आणि परवा दोन दिवस चांगल्या प्रकारे कशा पद्धतीने जायचं, सोप्या पद्धतीने त्यांनी खोलात जाऊन आपल्याला प्रशिक्षण दिलं. याचा फायदा आपल्या सगळ्या बॅचने घेतला पाहिजे. आणि काय.
ते स्वतः ते काम करतात. स्वतःची कला कुणीही कुणालाही सांगत नाही. सर्व माहिती व्यवस्थित सांगितली डिटेल्समध्ये. त्याबद्दल त्यांची मी आभारी आहे.
सर तीन दिवसामध्ये जे काही दिलं निश्चित पायावर उभा राहण्या इतपत आपण फाउंडेशन तयार केलेलं आहे. वरची बिल्डिंग आणि त्याचा कळस आपण निर्माण करत आहोत.